दरम्यान एक मोठी बातमी, गेल्या काही दिवसांपासून पुण्याच्या परिसरामध्ये अवैधरित्या बांगलादेशी नागरिकांचं वास्तव्य होत असल्याचं आढळून आलं होतं आणि त्यातच आता पुणे शहराजवळील केसनंद गावात दफनभूमीच्या जागेवर अनधिकृतपणे मशीद उभारण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. नितेश राणे यांनी तेथील विभागात भेट देऊन याची पाहणी केली. यावेळी त्यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यासोबतच आम्ही येत्या काळात असे प्रकार खपवून घेणार नाही अशी तंबीही भरली.
केसानंदमध्ये ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एक अतिक्रमण झालेलं आहे. कब्रस्तानच्या जागेवर यांनी अनधिकृत मस्जिद बांधलेली आहे. त्या संबंधित ग्रामपंचायतीची आणि ग्रामस्थांची, सगळ्या ग्रामस्थांची भावना आहे की ती लवकरात लवकर निघाली पाहिजे. काही गोष्टीमुळे विलंब होत होता. त्या संबंधित आमचा सातव, माझा सहकारी असो किंवा अन्य माझे हिंदुत्ववादी कार्यकर्ते, ग्रामपंचायत असो, पोलीस खातं असो, त्याबरोबर पाठपुरावा करत होते. मी आज सरकारचा प्रतिनिधी म्हणून त्यांना विश्वास द्यायला आलेलो आहे की हे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. इथे अशा कुठल्याही पद्धतीचे लाड आणि लांगुल चालन आमच्या सरकारमध्ये आम्ही सहन करणार नाही.